बड्या बड्या नेत्यांना तर निमंत्रण सुद्धा गेलेत, काही लोकांना दिली नाहीत. मला निमंत्रण मिळालंय, मी चाललो अयोध्येला. आता मी काय थांबत नसतो, आता डायरेक्ट जाऊन रामांचं दर्शनच घेऊन येत असतो. मला निमंत्रण मिळालंय, मला अक्षदा पण मिळाली, मी जाणार. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, राम मंदिर अयोध्येमध्ये होणार आहे आणि त्यांच्या विचारधारेची माणसं म्हणजे राम मंदिर अयोध्येत होणार आहे, पण आर एस एस असेल किंवा त्यांची जी विचारधारेची माणसं आहेत, गावगाड्यापर्यंत प्रत्येक घरापर्यंत जाऊन पत्रिका वाटत आहेत. मला आज पत्रिका मिळाली आणि ती पत्रिका अक्षदे सहित मिळाली. पहिली पत्रिका दाखवतो तुम्हाला, कशी आहे पत्रिका, ही पहा पत्रिका. प्रभू श्री रामचंद्राचं जे प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार आहे त्याची पत्रिका, त्यांची लोक विचाराशी कशी बांधील आहेत बघा. प्रामाणिकपणे गावगाड्यापर्यंत काम करतायत, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पत्रिका अशी आहे, श्रीराम जन्मभूमी निर्माणाधीन मंदिर अयोध्या, आणि मग रामाचं चित्र आणि मंदिराचं चित्र या ठिकाणी छापलंय. मित्रांनो, ही सगळी गोष्ट तुमच्याशी मी का शेअर करतोय? अक्षदा सुद्धा मिळाली, हे घ्या अक्षदा. अक्षदा सुद्धा घराघरापर्यंत आली, घराभर घरापर्यंत पोहोचली. आणि काल ते सांगत होते आमच्या सगळ्या सोसायटीमध्ये की ही अक्षदा थेट अयोध्यावरून आली. म्हणजे मला बावीस जानेवारीला म्हणजे राम मंदिर होणार आहे तिथं, म्हणून जी काय देशभर दिवाळी साजरी करायची, ही अक्षदा माझ्या सुद्धा घरात, मंदिरात किंवा आपल्या देव्हाऱ्यात ठेवून आनंदोत्सव साजरा करायचा आहे. आणि सांगत कोण होतं? आर एस एस ची माणसं. प्रत्येक गाव गाड्यामध्ये, प्रत्येक घरापर्यंत आर एस एस ची माणसं पोहोचतायत. कुठे आहेत तुम्ही? आम्ही कुठे चर्चा करतोय? आम्ही काय नेटवर्क आहे आमचं? काय आमचं नेटवर्क नाही, ह्यांचं नेटवर्क बघा. ही दुसरी पत्रिका आहे त्याच्यासोबत, त्याच्यामध्ये सुद्धा त्या राम मंदिराबद्दल आणि त्यांची काय माहिती असेल ती मी वाचून दाखवणारच आहे. परंतु मोदी साहेबांचं नेटवर्क बघा कसं आहे, आर एस एसचं, भाजपचं, त्यांच्या वेगळ्या सहयोगी संघटनांचं एवढं ब्रँडिंग तर कधीच केलं नाही. हे सगळं ब्रँडिंग परत तिसरी टर्म लोकसभेची जी निवडणूक आहेत ना त्याची ही पूर्वतयारी आहे.
कारण राम मंदिर जे चित्रात दाखवलं गेलं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे जे राम मंदिर दाखवलेलं आहे हे राम मंदिर अजून पूर्ण झालेलं नाही. पण राम हा भावनिक विषय, मंदिर झालंच पाहिजे. खूप संघर्ष झालाय, मी लहान होतो त्यावेळेस पासून पाहतोय, संघर्ष सुरूच आहे. होतंय ती आनंददायी गोष्ट आहे. कोण करतंय याच्यापेक्षा त्या कृतीला महत्व आहे, काहीच हरकत नाही, आम्ही तेही मान्य केलं. परंतु त्याचं ब्रँडिंग ज्या पद्धतीनं केलं जात आहे, मग ते धर्माच्या नावावर केलं जात आहे की अजून कशाच्या, यांचीच काही लोक जे धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू म्हणून असतात त्यांचं योगदान काढतात. म्हणजे यांची निष्ठा फक्त नेत्यांबद्दल आहे. आज आर एस एस गावगाड्यापर्यंत ह्या सगळ्या पत्रकांचं वाटप करतंय. त्याच्यावर असं लिहिलंय की विश्वभरातील राम भक्तांना निवेदन, माता भ-, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवार पौष शुद्ध द्वादशी एकोणीसशे पंचेचाळीस या शुभ दिवशी श्री राम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू रामाच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या कार्यकर्त्याच्या घरापर्यंत पोहोचलं, बाकी नेते वगैरे तर सोडून द्या. बड्या बड्या नेत्यांना तर निमंत्रण सुद्धा गेलेत, काही लोकांना दिली नाहीत. मला निमंत्रण मिळालंय, मी चाललो अयोध्येला. आता मी काय थांबत नसतो, आता डायरेक्ट जाऊन रामांचं दर्शनच घेऊन येत असतो. मला निमंत्रण मिळालंय, मला अक्षदा पण मिळाली, मी जाणार, असंच लोकांना वाटत असेल. लोक याच भावनेतून म्हणजे एकदम पेटून उठत असतील. त्या निमित्ताने अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचं वातावरण आहे. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, लक्षात घ्या काय लिहिलंय त्यांनी, निमंत्रणच एकदम परफेक्ट दिलंय. तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या राम भक्तांना एकत्र बोलवा, भजन कीर्तन करा, दूरदर्शन किंवा पडदा लावून त्याच्यावर एलईडी स्क्रीन सुद्धा लावा आणि अयोध्येतील प्राण प्रतिष्ठेचा समारंभ सगळ्यांना दाखवा. हे कोण म्हणतायत? ही लोक म्हणतायत. ते पुढे जाऊन अजून असं म्हणतायत की कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रित असावे, बाहेर नसावे, इतरांना अजिबात नाही दाखवायचं. आपल्या मंदिरात आले असलेल्या देवी देवतांचे भजन कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. त्याने सर्व देवी देवतांना प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ थेट दूरदर्शनद्वारे प्र प्रदर म्हणजे प्रकाशित किंवा प्रक्षेपित केला जाईल आणि अनेक चॅनलद्वारे तो प्रसारित सुद्धा होणार आहे. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर, लक्षात घ्या मित्रांनो, प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मला निमंत्रण आलंय आणि मी ते तुम्हाला वाचून दाखवतोय. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिवांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा करावा. आपणास विनंती आहे, प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्री रामलल्लाच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी सकुटुंब अयोध्येला यावे. अयोध्यातून थेट निमंत्रण आलंय. निवेदक श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र. रामलल्ला आएंगे, पॉलिथीन नहीं लाएंगे, स्वच्छ अयोध्या धाम बनाएंगे. आणि मग तिथला संपूर्ण मंदिराचं विवरण हे दुसऱ्या बाजूला मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांचं प्लॅनिंग बघा. मला चर्चा निमंत्रणाच्या सोबत ही जी अक्षदा घराघरापर्यंत आणून दिली ना, त्याच्याबरोबर प्रत्येक घराघरापर्यंत ही लोक पोचलेत. तुम्ही कुठल्या विचारधारेचे आहात, कुठल्या पक्षाचे आहात, संघटनेचे आहात, तुम्ही कुठल्या जातीचे, धर्माचे आहात, अजिबात काही विचारलं जात नाही. थेट निमंत्रण दिलं जातं आणि खास करून चौकशी करून जातात ते. ते काय संघाची लोक फार शिस्तीतली लोक आहेत, ती एकदम घरापर्यंत जाऊन तुम्हाला अक्षदाच नेतात. आमची लोक मात्र ते शबनम गळ्यात घालून, टोप्या घालून त्यांच्या मागे मागे चालतात. आणि मग जो काही मंदिराच्या विवरणाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा तुम्हाला सांगितला पाहिजे. तर कार्यक्रम असा आहे, मंदिर पारंपरिक नागर शैलीत बांधले आहे. मंदिराची लांबी पूर्व पश्चिम तीनशे ऐंशी फूट आणि रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. तीन मजली मंदिर, प्रत्येक मजल्याची उंची ही वीस फूट, एकूण तीनशे ब्याण्णव खांब व चव्वेचाळीस दरवाजे आहेत. तळमजला गर्भगृह, भगवान श्रीरामाची अर्थात रामलल्लाची बाल स्वरूपातील मूर्ती. पहिल्या मजल्यावर गर्भगृह, श्रीराम दरबार, एकूण पाच मंडप, एक नृत्य मंडप, दुसरा रंगमंडप, तिसरा गूढ मंडप, चौथा प्रार्थना मंडप आणि पाचवा कीर्तन मंडप. खांब आणि भिंतीवर देवदेवतांचे आणि नृत्यांगनाच्या मूर्ती आहेत राम मंदिराच्या. बत्तीस पायऱ्या, त्यांची उंची आहे सोळा पॉइंट पाच फूट.
वर चढून गेल्यानंतर पूर्वेकडून सिंहद्वारामार्गे आतमध्ये प्रवेश होईल. अपंग आणि वृद्धासाठी रॅम्प आणि लिफ्टची सुद्धा व्यवस्था केली आहे. कोणीही काळजी करायची गरज नाही. चौफेर आयताकार भिंत प्रकार, लांबी सातशे बत्तीस मीटर, रुंदी चार पॉईंट पंचवीस मीटर. प्रकाराच्या भिंतीच्या दक्षिणेला हवा हनुमान मंदिर आहे आणि उत्तरेला अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या दक्षिणेकडील पौराणिक सीताकूप आहे. प्रकाराच्या बाहेरील दक्षिणेकडील प्रस्तावित महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषाद राज, माता शबरी आणि देवी अहिल्याचं मंदिर आहे. नैऋत्य भागामध्ये नवरत्न कुबेर टेकडीवर असलेल्या शिवमंदिराच्या जीर्णोद्धार आणि रामभक्त जटायू राजाच्या पुतळ्याची स्थापना केलेली आहे. हे मला आलेल्या निमंत्रण पत्रिकेतलं मिळालेल्या अक्षदातलं ही सगळी माहिती सांगतोय मित्रांनो. त्यांनी एक सूचना सुद्धा दिली, दिनांक एक ते पाच जानेवारी म्हणजे आजपर्यंतच दोन हजार चोवीस हे अभियान अयोध्या येथे श्री रामलल्लाच्या दर्शनासाठी अक्षदा देव निमंत्रण देण्याचे अभियान आहे. या काळात मंदिरासाठी कोणतेही निधी संकलन होणार नाही. ज्यांना निधी मंदिराकरता द्यायचा आहे, हे महत्वाचं आहे, द्यायचं आहे त्यांनी ऑनलाईन निधी पाठवावा. कार्यकर्ते रोख किंवा चेकने स्वीकारणार नाहीत. नोंद घ्यावी. धन्यवाद. याच्यातून प्रश्न कोणाचा सुटणार आहे हे राम राम बोलून तुम्हीच लक्षात घ्या. पण मित्रांनो, ज्या पद्धतीचं प्लॅनिंग पाहिजे असतं एखादा कार्यक्रम पूर्ण करायला, ज्या पद्धतीचं नियोजन पाहिजे असतं देशभरात वातावरण करायला, आणि ज्या पद्धतीचं अजेंडा राबवायचा असतो प्रत्येक माणसाच्या दारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत आणि खोपडीपर्यंत हा विषय जा, ते फक्त ह्या लोकांकडून शिकावं का? यांचं प्लॅनिंग, मायक्रो प्लॅनिंग ह्यांनी बरोबर लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलंय. पूर्वी मी लहानपणी ऐकायचो, राम मंदिर वही बनाएंगे, राम मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता तारीख सुद्धा आली बावीस जानेवारी, पत्रिका सुद्धा आल्या, अक्षदा सुद्धा आल्या. ह्याच अक्षदा आता प्रभू श्री रामचंद्रांच्या आपल्या आपल्या मंदिरावर पण टाकायचे, मूर्तीवर, किंवा त्या सगळ्या पूजा करायच्या. हे सगळं असलं प्लॅनिंग काय करू, जाऊ का अयोध्येला, निघायचं का अयोध्येला, का ह्यांचं सगळं जे काही राजकारण चाललंय ते आपण पाहायचं. खरं तर सरसकट सगळ्यांना निमंत्रण दिली गेली पाहिजे होती, पण जर अशा पद्धतीने ठराविक लोकांना निमंत्रण देत असतील तर त्याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. बाकी जे आलं होतं ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना सप्रेम राम राम. धन्यवाद.